प्रत्येक मुलाला शिक्षणाचा हक्क आहे. महाराष्ट्रात RTE अंतर्गत प्रत्येक शाळेत पंचवीस टक्के जागा मोफत असतात, जेणेकरून प्रत्येक मुलाला शिक्षण मिळू शकेल.
रवी आता शाळेत जाण्याच्या वयाचा झाला आहे. चला पाहूया प्रवेश होतो का नाही.
नमस्कार. तुम्हाला RTE साठी अर्ज करायचा आहे का?
हो, पण मला माहित नाही की कोणत्या वयाच्या मुलांना प्रवेश मिळतो.
RTE मध्ये प्रवेशासाठी मुलाचे वय खूप महत्त्वाचे असते. दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी वयोमर्यादा अशी आहे. नर्सरी तीन ते चार वर्षे, ज्युनियर केजी चार ते पाच वर्षे, सीनियर केजी पाच ते सहा वर्षे आणि पहिली सहा ते सात वर्षे. तुमच्या मुलाचा जन्मदाखला तपासा आणि तो कोणत्या गटात बसतो ते पहा. फॉर्म भरताना जन्मदाखला, आधार कार्ड आणि पत्त्याचा पुरावा लागतो. तसेच तुम्हाला शाळांचे पर्याय निवडावे लागतात.
खूप छान. आता मला सगळं समजलं.
आई, मला शाळेत जायचंय.
तुम्हीही तुमच्या मुलाचं भविष्य सुरक्षित करा. RTE साठी योग्य वेळी अर्ज करा. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे.